नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळीचं मंगलमय वातावरण, दिव्यांची रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी, आनंदानं फुलून गेलेले चेहरे, मित्रमैत्रिणी, आप्तेष्टांच्या भेटीगाठी, दारात सुंदर रांगोळी, अशी ही सर्व सणांची राणी दिवाळी. दिवाळीनिमित्त तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा लक्ष लक्ष शुभेच्छा. मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही घेऊन आलो आहोत एका मंदिराची अद्भुत अशी गोष्ट. असं म्हणतात की या मंदिरातील देवीला वाहिलेली फुलं वर्षभर तशीच ताजी टवटवीत राहतात. प्रज्वलित केलेला तुपाचा नंदादीप तसाच वर्षभर तेवत राहतो आणि नैवेद्यासाठीचा दोन पोती तांदूळ वर्षभरानंतर जेव्हा मंदिराचे दरवाजे उघडतात तेव्हा जसाच्या तसा राहिलेला दिसतो. तर ही वाहिलेली फुलं ताजी कशी राहतात, नंदादीप तेवत कसा राहतो किंवा तांदूळ सुस्थितीत कसे राहतात, हे कोडं अजूनही उलगडलेलं नाही आहे. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना की असं हे मंदिर कुठं आहे? तर हे मंदिर आहे कर्नाटकातील हासन इथं. या मंदिरात आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत आणि खरीखुरी दिवाळी आपण सर्व मिळून साजरी करणार आहोत. तर जाऊयात हासनला. पुण्याहून हासन शहरात पोहोचलो तर अवघं शहर विद्युत रोषणाईनं झगमगत होतं. लखलख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया या गाण्याची आठवण झाली. हासन हे बेंगलोरजवळ एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेलं शहर आहे. सिंहासनपुरी हे त्याचं प्राचीन नाव. अर्जुनाचा पणतू जन्मेजय त्याची ही नगरी. सिंहासनपुरी या नावाचा अपभ्रंश होत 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 हासन हे या शहराचं नाव रूढ झालं. इथे दिवाळी कशी साजरी होते ही उत्सुकता होतीच. इथं दिवाळीमध्ये बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा मोठ्या उत्साहात साजरा होतो. आम्ही सकाळी फिरायला बाहेर पडलो तर प्रत्येक घराच्या अंगणात सडा रांगोळी घातलेली होती. रांगोळीवर फुलं ठेवलेली होती. गोमयाच्या गोळ्यावर झेंडू किंवा शेवंतीच्या फुलांची सजावट केलेली दिसली. अशा मंगलमयी वातावरणात हासनाम्बा देवीचा उत्सव सुरू होता.
या शहराची रक्षणकर्ती शक्तिदेवता हासनांबा. आम्हीसुद्धा हासनांबा या शक्तिदेवतेच्या दर्शनाला निघालो आणि मंदिराची ही अद्भुत गोष्ट आम्हाला समजली. हे मंदिर आहे बेंगलोरहून एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावरील हासन शहरात. हासनांबा या प्राचीन मंदिराचा इतिहास जाणून घेतल्यावर समजलं की हे मंदिर बाराव्या शतकात होयसाला राजानं बांधलेलं मंदिर आहे. हासनांबा सदैव हास्यमुद्रेत असलेली शक्तिदेवी अंबा. सप्तदेवी मातांपैकी तीन शक्तींची स्वयंभू रूपं या मंदिरात वास करतात असं समजलं जातं. हे मंदिर वर्षभर बंद असतं बरं का. कोजागिरीनंतरच्या पहिल्या गुरुवारी मंदिराचं द्वार उघडलं जातं. ते दिवाळी पाडव्यापर्यंत दर्शनासाठी खुलं असतं. अतिशय सुंदर असं होयसाला स्थापत्यशैलीतलं हे मंदिर वर्षभरानं देवीचं दर्शन मिळणार म्हणून दर्शन रांगेत कित्येक तास भाविक उभे असतात. तीनशे रुपये तिकीट असतं. अतिशय शिस्तबद्ध नियोजन असतं. त्यामुळं तीस ते चाळीस लाख भाविक हासनांबा मातेच्या दर्शनाला येत असतात. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ आणि फुलांनी सजवलेला असतो. सुंदर सुंदर अशा विलोभनीय पुष्पाकृती आपलं मन मोहून घेतात. हासनांबा मातेच्या दर्शनाला आलेले काही भाविक तुला करतात आणि या तुलेमध्ये जे दान द्यायचं असेल ते दान या मंदिराला अर्पण केलं जातं. मित्रमैत्रिणींनो, या हासनांबा मातेच्या दर्शनानं दिवाळी अधिकच आनंदात साजरी झाली. देवी शक्ती हासनांबा मातेला मनोभावे नमस्कार करूया आणि सर्व भक्तजनांवर अशीच कृपादृष्टी राहू दे अशी प्रार्थना करूया. आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवा. शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बरं आहे तर पुन्हा भेटूयाच अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. नमस्कार.